दादा नमस्कार.
नमस्ते.
दादा, आज या मोहोच्या मैदानामध्ये एक महत्त्वपूर्ण गाडी बघितली आम्ही.
हा,
आपला टिटवी बाज्या आणि समोरून गाडी पण खूप चांगली होती, मोहकरांचा 78 पक्ष आणि चिखलेकरांचा तेजा. आजच्या लढतीविषयी सांगा ना.
आज लढत्याची मैत्रीपूर्व झालेली होती आणि लढत आज एक निर्णय म्हणजे सामन्यात पेंडिंगमध्ये गेलेला.
पेंडिंगला होतं.
एक फुटा दीड फुटात आपल्या बैलानं बाजानं सूत तोडलेलं. महत्त्वाचा विषय बाजाचा सांगायचा, बैल लय जण म्हणत होते की बैल आतनं दाबतो, पळत नाही, उराव बसतो, असं भरपूर जण कारणं सांगून म्हणजे आमच्या घाटावलीच काय मंडळी होती ह्या बैल इकता पळत होता. आज सायदाती झालाय, पण ज्यावेळेस ह्यो मुंबईला आला असता वेळेत किंवा ह्याचं नियोजन झालं असतं तर ह्या बैलाला महाराष्ट्रात आत्तापर्यंत कुणीच गाडी ह्या बैलाची मारली नसती. असा बैल आहे. फक्त काय वेळेनं लेट वेळेनंतर आमच्याकडे बैल पळवायला आला कराराव, त्यामुळं आज म्हणजे त्या बैलानं पण सिद्ध करून दाखवलं. माणसं आम्हाला पण म्हणली की संपलेल्या बैलाच्या काय मागं लागला, ह्याला गाड्या मारतात वय मुंबईत, पण त्यानं दाखवलं की मी अजून संपलेलो नाही आणि संपणारही नाही.
हे ते म्हणतात ना हिंदीमध्ये, देर आहे पण दुरुस्त आहे.
हां,
आणि आजचं हा गाडी कशी जमली ते सांगा ना मैदानामध्ये.
गाडी आम्ही मैदानात उजव्या साईडनं नाव दिलेलं आहे टिटवीजन बाजाचं, घरचीच गाडी आहे आमची,
आणि तुम्हाला जोड समोरून मग त्यांची घरची गाडी नव्हती ना,
त्यांची नव्हती. 78 पक्षा होता आणि त्याच्याबरोबर आतनं चिखल्याच त्याच्या, ती पण गाडी चांगलीच आहे टॉपची. फक्त काय झालं, पेंडिंगला पण गाडी गेली नसती.
टॉपचीच गाडी आहे.
आमच्या बैलानं झोल खाल्ला. झोल खाल्ला म्हणजे बैल मारायचा ह्यो खाली वाईज दमवतो, म्हणजे लेट झाली सुट्टी की माराय बघतो सोडणाराला, मग सोडणाराला धावून गेला, त्यानं दाबला, त्याच्यात गाडी एक झोल झाला. झोल झाला म्हणजे अर्धा एक छकड्यात झालेला झोल, ते झोल काढून मग पुन्हा गाडी सळी निम्म्यातून. महत्वाचं एवढा झोल काढणं मुंबईत, आणि आज मोठं रान होतं त्यामुळे झोल निघाला, शॉर्ट रानाला नेलं. महत्वाचं ड्रायव्हरनं कामगिरी आत्ता अतिशय उत्तम केली आणि महत्वाचा नवीन ड्रायव्हर आहे आमचा, असं नाही की त्याला अनुभव लय आहे किंवा काय. ह्या वर्षी पहिला सीझन आहे मुंबईतला आणि महत्वाची शर्यत आजची चौथी शर्यत आहे. म्हणजे चौथ्या शर्यतीत एवढा झोल काढून एवढ्या मोठ्या गाड्या म्हणजे धीर सोडला नाही. शिव सगळ्यात आम्हाला ड्रायव्हर पण अभिमान वाटतोय.
आणि नक्कीच ना, मुंबईला जिथून टिटवी आणि बाजा ही गाडी उतरली ना तिथून मला वाटतं भरपूर सारी गुलाला झाली. आता परवा दिवशीच्या खिरकालीच्या मैदानामध्ये पण एक गुलाल झाला आणि आज पण इथं महत्त्वपूर्ण गुलाल झाला.
हां,
तर मला वाटतं या गोष्टीचा अभिमान अजून काय वाटत असेल तुम्हाला?
विषय कसा आहे माहिती आहे का, गुलाल हे होतोच, पण जे आज मुंबईत एवढी मुलं कोणाच्या बैलाच्या मागणं नाहीत आणि वैयक्तिक घरचा साज, घरच्या साजच्या बैलाच्या मागणं एक 101 मुल गावातलं येणं, गावात प्रत्येकाचा एकामेकाचा विरोध असतोय, त्यामुळे विरोधात इकडं 10 इकडं 20 असतात, पण अख्ख्या गावातली सगळी मुलं येऊन कमी कमी एवढा माप दाखवायचा बैलाचा म्हणजे जोक नाही, म्हणजे ते तिथंच आम्ही नाही, गावातली ज्या अर्थी आमच्या पाठीमागं सगळी मुलं आहेत त्या अर्थी तोंडऱ्याच्या बैल ही विन होणारच प्रत्येक मैदानात.
नक्कीच ना, पण तुम्हाला माहिती नसेल पण आज अखंड महाराष्ट्रभर टिटवीचं नाव गाजतोय.
होय.
आणि तीच प्रसिद्धी घेऊन तो मुंबईला पण आला आणि आता मुंबईची मैदानं पण गाजवतो.
आला गाजर.
काही याचा पाठीमागचा काल सांगा ना.
मागच्या वर्षीच मुंबईत आम्ही आदतमध्ये आलेलो, अख्खा सीझन आदत दिवसात मुंबईत काढलेला होता. फक्त काय झालं, आमची घरची त्यावेळेस पण आमची घरची गाडीच पळत होती लक्ष आणि टिटवी. मग त्यावेळेस आम्ही खोंड बारकाय म्हणून आम्ही मोठ्या शर्तीला हात घातला नव्हता, तरी पण आम्ही मोठ्या शर्ती केल्या. एक आमची शर्यत मार खाल्ली, पण कमीत कमी आम्ही 40-42 शर्यत आम्ही मुंबईत केले. एक दोन सामने झाले गाडीचा. म्हणजे मागच्या वर्षी पण टिटवीने धुमाकूळ केलेला. फक्त काय झालं, इथं आम्हाला मीडिया किंवा काही उचललं नाही. ज्यावेळेस घाटावर बैल आमचा गेला टिटवी, त्यावेळेस मीडियाने उचललं आणि ज्यावेळेस त्यानं बकासूरची किंवा टॉपच्या सगळ्या गाड्या मारल्या कडनं, त्यावेळेस चर्चेत बैल आला टिटवी. पण आत्ता असं झालंय, घाटावल्यापेक्षा मुंबईत जास्त, म्हणजे मी तर आता मुंबईत येतो ना शर्तीला, त्यावेळेस खाली बैल जाताना नुसतं बैला शिंग आणि बैल बघितला तर सगळं पब्लिक टिटवी टिटवी म्हणतो. म्हणजे आत्ता पब्लिकांची आवड झालेली आहे. म्हणजे मुंबईतल्या बऱ्यापैकी 80% मग पब्लिकांची आवड झाली आहे की टिटवी, म्हणजे बऱ्यापैकी टिटवीची आवड झालेली आहे माणसासनी.
मी पण पिसर्वेच्या मैदानामध्ये खाली सुट्टीवर गेलो होतो आणि टिटवीचा एक शॉट टाकीतला आणि मी त्याच्यामध्ये एक सस्पेंड ठेवला की बैलाचं नाव सांगा, तर प्रत्येक जणांनी नाव ओळखला की हा टिटवी फक्त कॅमेरा करतो, त्याचा चेहरा दिसत होता.
हां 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 हां
आणि विशेष तिथं पण तुमचा गुलाल झालेला होता.
हां हां.
आता ही गुलाला कशी काय बघता आपण, पुढचं काही भविष्य बघता मग?
भविष्य काय आहे त्याच आपल्या मैत्रीपूर्व आम्ही शर्ती करणार, बैल पण देणार, शर्यत पण करणार. म्हणजे असं दोन्ही, असं नाही की बाबा आज शर्यत झाली आणि उद्या ज्याला बैल त्यांनी मागितलाय तर देणार नाही, असं देणार. फक्त एकच की आमची अट आहे की आमची जोपर्यंत घरची गाडी पळते तोपर्यंत आम्ही घरची पळणार आणि त्याच्यातनं पहिली शर्यत झाली की दुसऱ्या शर्यतीला कुठलाही एक बैल देऊ शकतो. म्हणजे ते जवळच्या संबंधात असेल त्यावेळेस आम्ही बैल देणार आम्ही, असं नाही की कुणाला की नाराज करणार किंवा काय नाही.
बरोबर आहे. आणि आपलं आज सुट्टीचं सांगा ना, सुट्टीचं कोणी सुट्टी केली ती?
सुट्टी दिनेश भाऊनी सुट्टी केली आणि इकडं आमचा मुंबईचा खास जाकी होता, म्हणजे टिटवी ज्यानं शिकवली आमच्या जाकीनं तो होता. मग काय झालं की आत्ता हल्ली शो बैल दमवतोय, मग बाकीच्या ह्या बैलाला टिटवीला तिघं चौघं लागतात, मग ह्या बैलापाशी कोण जवळ जात नाही. मग घाटावनं कधी आम्ही आणतो माणसं, कधी नाही, मग सारखं प्रत्येक वेळेस शक्य नाहीत. मग त्यावेळेस आमचा ड्रायव्हर स्वतःहून आपलं काय आवी ड्रायव्हर, वसाडचा आवी ड्रायव्हर स्वतः म्हणजे एकटा सोडतो. आवी ड्रायव्हर सुट्टी करतो पुढं आणि गणपत ड्रायव्हर बैलाच्या मागं उभा राहतोय. बैल गणपत ड्रायव्हरनं वराडले की बैल जातोय आणि आवी सुट्टी करतो. त्यामुळं विषयच नाही, म्हणजे त्यासनी पण असं वाटत नाही की बाबा आपण एवढं ड्रायव्हर मोठा असून आपण बैल सोडतो. म्हणजे त्यासनी आनंद आहे. म्हणजे आमच्या जे ग्रुपला आहे ना, जेवढे जेवढे सगळे आहेत त्यासनी कुणी काय केलं असं कुणाला वाटत नाही की मी ड्रायव्हर आहे, मी सोडणार आहे किंवा मी काय नाही. सगळ्यासनी आनंद आहे, फक्त बैल जिंकले पाहिजे ह्याच महत्व आहे. बाकी हां, गुलालासाठी.
फक्त गुलालासाठी आनंद आहे. आणि आता काही मोठी मैदान आता येतात, तुम्ही पण ऐकले असेल, वडकीचं मैदान येतं, त्याच्यानंतर पुसेगावचं मैदान येतं, लोकांना पण पलताना टिटवी तिथं बघायला आवडेल.
हां, आता पुसेगावचं म्हणलं तर आमच्या इथलं भागात म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रातलं एक नंबरचं मैदान आहे. पुसेगावला अजून काय आमचं नक्की नाही जायचं, पण गेलो तर अशी आशा आहे की बैल म्हणजे टिटवीपेक्षा ह्या बैलासाठी आम्ही पुसेगावला जायचं आहे.
बाज्यासाठी.
हां,
आणि टिटवी पण मला वाटतं लोकांना तुम्ही तिथं एक निदर्शन आणावी त्या मैदानाला.
टिटवी आहेच ना, शेवटी त्यांच्या गावचं मैदान आहे. म्हणजे बाजा ॲक्च्युली बिदालमधला आहे बैल, पण पुसेगावमध्ये त्यांचं ज्वेलर्स आहे सोना चांदीचं. त्या ज्वेलर्सवाल्यांच्यासाठी म्हणजे जायचं, त्यांची इच्छा आहे की खूप की हो बैल आपला राहावा पुसेगावला, म्हणून जायचं आहे. बाज्या घेऊन तर आम्ही 100% जाणार आहे. आणि बाज्याचं पायऱ्याचं आत्ता चाललेलं आहे,
अजून पायऱ्याचं नियोजन नाही झालं ना?
नाही झालेलं. आता बरेच जणांना आम्ही 4-5 जणांचे फोन केलेत मोठ्यासनी. आता आजच्या ह्याच्यावर काय वाटलं माणसासनी, चांगल्या बैलगाडी मालकासनी की बाबा बाज्यावर आपण पळावं, तर 100% बाज्याचा पायरा करून आम्ही पळणार आहे. आणि ह्या बैलाचा एक आमचा जुनाच पायरा आहे, तो पैरेकरी आज फेरा टाकलाय, फेऱ्यानं साया झालेला वाटला तर 100% आम्ही त्या बैलावर आम्ही पळणार आहे, नाहीतर हा बैल इथंच राहील.
मुंबईचाच बैल आहे का घरचं?
हा मुंबईतलाच बैल आहे.
मुंबईचाच म्हणजे मुंबईची गाडी पलताना दिसेल कदाचित.
हा मुंबईत ते गाडी अशीच मुंबईत मागच्या वर्षी मे महिन्यात त्या खोंडाची इतकी हवा होती की तो खोंड आम्हाला घाटावर भेटेल का नाही ही शंका होती, आणि शेजी पण होती, पण ह्याला पायरा नव्हता. ज्यावेळेस आम्ही ती दोन्ही आदत घातली खोंड आणि आमच्या इथलं ओपन सगळ्यात मोठं मैदान होतं सोनहिरा केसरी, तेव्हा सगळ्यांनी दाखवून दिलं की आम्ही काय खोंड खोंड काय करू शकते.
मला वाटतं आता तुम्ही जे सांगितले थोडासा क्ल्यू दिला आहे, पण प्रेक्षक भरपूर सारे ओळखतील, कारण ती गाडी पलताना बघितली भरपूर जण आहे.
हां हां, तेच.
आणि मी पण त्या मैदानाला होतो. आणि आजचा हा तुमचा जो गुलाल झालेला खूप छान गुलाल झालेला. अतिशय समोरच्या गाडीविषयी काय बोलाल?
समोरची गाडी तर एकदम टाईट आहे. टाईट म्हणण्यापेक्षा पक्षाचं तर होम ग्राउंड आहे, पक्षा उठलं की सुटलं इथं म्हणजे फेरं किंवा हे असते, त्यामुळे कधी पण बाकीच्या बैलांच्या पेक्षा 4 उड्या पक्षाला जास्तच आहे. ती गाडी आज मारणं ह्या बैलाच म्हणजे खाऊ नव्हती, म्हणजे पक्षा दुसरीकडे जाऊन हरवलं तर वेगळं वाटलं असतं म्हणजे बाबा हे, पण हिथं मारणं होम ग्राउंडला असं म्हणजे जोक नाही आहे. म्हणजे ती सगळ्यात आज बाकीपेक्षा आज 4 उड्या बैल ती जास्त पळणार होती ह्या फाटीला, आणि ती गाडी मारायचं म्हणजे झोलावून म्हणजे ते एकदम म्हणजे वेगळंच आहे आजचा हा आनंद.
म्हणजे आजचा आनंद खूप वेगळाच आणि अतिशय म्हणजे इतिहासामध्ये नोंद केली जाईल या आनंदाची.
हां हां हां
आणि जो तुमचा आता जो ग्रुप आहे सर्वांचा, तुम्ही सांगितलं सर्व मुलांची मेहनत घेतात तुम्ही आणि सर्व सोबतीला आज 100 मुलं असतात तुम्ही सांगितलं, तर कसं काय बघता आणि कसं काय बघता मग आता त्यांना काय मेसेज देणार तुम्ही आता हा छंदाबद्दल?
हां हां, तुम्हाला दिसेलच मागं बिगं पुढे.
म्हणजे
छंदबद्दल त्यासनी मेसेज द्यायची गरजच नाही. म्हणजे त्याच नाही ना बैल आपला म्हणजे जे मालक आहेत आमचे अतुल शेठ पाटील, ते स्वतःचा बैल कधी म्हणतच नाहीत. म्हणजे जो ग्रुपमध्ये 101 पोरगा आहे त्याचा प्रत्येकाचा अधिकार आहे या बैलावर, असा एकाचाही नाही.
चालेल, थोडा ड्रायव्हरशी बोलूया. काय सांगशील आज कशी चालवली गाडी? पहिलीच मुंबईची गाडी होती तुझी.
मुंबईची गाडी चांगलीच पळते, म्हणजे आमची घरचीच गाडी आहे ही.
घरच्या गाडीला भरपूर स्पीड लागते. दोन्ही खांदी गाडी कशी पण पळाली तर चालते, काय प्रॉब्लेम नाही या गाडीचा.
तुझा सांग ना इथला अनुभव मुंबईचा कसा काय आज पहिला?
मुंबईचा अनुभव म्हणजे आमचं कसं असतंय, आमच्या इकडे सातारा चिखली शर्यतीमध्ये 8 गाड्या 10 गाड्या असतात गटाला. पण त्या गाड्या कशा असतात, काही गाड्या 2 नंबरमधल्या, काही गाड्या 1 नंबरमधल्या, काही नवीन आलेल्या, काही नवीन खरेदी विक्री अशा गाड्या असतात त्या. त्यामुळे त्या 10 गाड्यातल्या 4 गाड्या टॉपच्या असतात त्या. तसं इथं टॉपच्याच गाड्या म्हणजे अलीकडे पलीकडे दोन्ही गाड्या एका लेवलच्या, फक्त पळून त्यांनी करून दाखवायचं, सिद्ध करून दाखवायचं की हा एकालाच मिळणार कोणाला तरी मिळवलं.
फक्त गुलाल एकालाच कोणाला मिळणार होता आणि तो तुम्ही मिळवला. आता टिटवी आणि बाज्याची गाडी याच्यापूर्वी पण तुझ्याच हातात असणार आहे का मुंबईला?
हो, आपल्याला पळत्याच गाडी ही पळत्या म्हणजे बाज्या भरपूर दिवस पळत होता, फक्त तो कोणाच्या नजरेत येत नव्हता. ते अमित दाजींच्या नियोजनात आल्यावर तो बैलानं पण करून दाखवलं की मी काय आहे ते.
आणि अतिशय चांगलं नियोजन पण तुम्ही करा. आणि तुम्ही दादाने सांगितलं भरपूर जण बैल द्यायला मागत नव्हते बाज्याला, पण मला वाटतं यावर्षी सीझनला जो पुसेगावचा आपला मानाचा मैदान येतोय ना, 100% गुलालामध्ये बाज्या दिसणारच आहे माझ्या अशा एक ह्याच्यामध्ये सांगतो मी तुम्हाला. कारण आजची मी लढत बघितली ना खूप छान. आता तुम्हाला आजच्या गुलालसाठी पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.